हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत गरमागरम मऊ लुसलुशीत बटाटा पराठा. तर आपल्याला याचं स्टफिंग करायचं नाही किंवा याला खूप कामझामसुद्धा करायचं नाही, एकदम इन्स्टंट आपण पराठे बनवणार आहोत. तर तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकतात किंवा संध्याकाळी दुपारी जेव्हा खायचे असतील तेव्हा करू शकतात. मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात. याच्यासोबत तुम्ही दही, लोणचं, कोणतीही चटणी खाऊ शकतात. अदरवाईज असेच हे पराठे खाल्ले तरीसुद्धा भन्नाट लागतात, कारण आपण याच्यामध्ये मसाले टाकलेत आणि त्यामुळेच आपले हे बटाट्याचे पराठे एकदम चविष्ट बनलेले आहेत. तर चला व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण पीठ मळून घेऊया. त्यासाठी इथे मी एक मोठा बटाटा घेतला आहे. बारीक असतील तर दोन बटाटे घ्यायचे शिजवून आणि एकदम बारीक किसणीने हे किसून घ्यायचे आहेत. तर हाताने वगैरे मॅश करायचे नाही, आपल्याला हे बारीक किसणीनेच बटाटे किसून घ्यायचे आहेत. हाताने मॅश केले तर त्याच्यामध्ये छोटे मोठे तुकडे राहतात, त्यामुळे आपल्याला हे किसणीने किसून घ्यायचं आहे. तर इथे मोठा एक बटाटा मी किसून घेतला आहे. आता यामध्ये आपण गव्हाचं पीठ टाकून घेऊया. तर इथे मी एक पेला भरून गच्च पीठ घेतले, त्यामधलं फक्त दोन चमचे पीठ शिल्लक ठेवले, लागलं तर आपण पुढे वापरणार आहोत. आता यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेऊया, छोटा एक चमचा धना पावडर टाकून घेऊयात आणि छोटा एक चमचा सब्जी मसाला टाकून घेतला आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. तर तुम्हाला इथे जे मसाले आवडत असतील ते तुम्ही टाकू शकतात. तुम्हाला पराठा किती चटपटीत खायला आवडतो त्यानुसार तुम्ही मसाले ॲडजस्ट करू शकतात. तर इथे आता आपण ओवा टाकून घेऊयात. तर इथे मी पाव चमचा ओवा घेतला आहे. आता हातावरती तो थोडासा क्रश करून घेऊया आणि टाकून घेऊयात. तर याचासुद्धा पराठ्यांमध्ये स्वाद खूप छान लागतो. तुम्हाला आवडत असेल तर बडीशेपसुद्धा तुम्ही जाडसर कुटून याच्यामध्ये टाकू शकतात. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि छोटा चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे. तर इथे सर्व जिन्नस आपण टाकून घेतले. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जसा पराठा खायला आवडतो तिखट, त्यानुसार तुम्ही ते मसाले आणि लाल मिरची पावडर हे सगळे ॲडजस्ट करू शकतात. मोठ्यांसाठी बनवत असाल तर तुम्ही ते बारीक चिरून हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकतात. तर इथे मी फक्त लाल मिरची पावडर आणि मसाले वापरलेले आहेत, कारण आपण वरून नंतर पराठ्याला चिली फ्लेक्स, कोथिंबीरसुद्धा लावणार आहोत, त्यामुळे तिखटपणा त्याचा ॲडजस्ट होऊन जातो. तर आता आपण जे बटाट्याचं मॉइश्चर आहे त्यामध्ये हे पीठ मळून घ्यायचे. हाताने चांगलं एकजीव होईपर्यंत मळत राहायचे. तर हे पीठ मला थोडंसं ओलसर वाटतंय, त्यामध्ये मी आणखीन दोन चमचे राहिलेलं गव्हाचं पीठ टाकून घेते आणि परत एकदा हे एकजीव होईपर्यंत मळून घेऊया. आपण सगळे शेवटी थोडंसं पाणी वापरून हे पीठ परत मऊ करून घेणार आहोत. तर लगेच पाणी आपल्याला अजिबात टाकायचं नाही, नाहीतर हे खूप पातळ होईल. आधीच याच्यामध्ये बटाटा आहे त्यामुळे ते ओलसर होतं.
तर आता पाण्याचा थोडासा शिंतोडा मारून घ्यायचा आहे आणि लागेल तसं पाण्यामध्ये थोडा थोडा हात बुडवून हे पीठ मीडियम असं मळून घ्यायचे. तर आपल्याला खूप मऊ नको आहे किंवा खूपच कडक पीठ नको आहे, एकदम मीडियम असं हे पीठ हवं. हे पहा, जसे आपण पराठ्यासाठी किंवा पुरीसाठी करतो तसं हे पीठ मळून घेतले. तर आता हे चांगलं पीठ मऊ करून घेतले, याच्यावरती थोडंसं तेल टाकून घेतले आणि परत एकदा हे एकजीव करून घेऊया. तर अतिशय व्यवस्थित हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि पाच मिनिटासाठी रेस्ट होऊ देऊया. तर पाच मिनिटानंतर आता आपण पराठे बनवायला घेऊया. तर इथे मी एक चमचा चिली फ्लेक्स घेतली आणि थोडीशी बारीक चिरून घेतली आहे कोथिंबीर आणि एक चमचा कसुरी मेथी घेतली. यामुळेच पराठ्यांना भन्नाट चव येणार आहे. आपण पीठ जर चांगलं मळलेलं असेल तर पराठे अजिबात फाटत नाही, चिरत नाही किंवा आपल्याला ते व्यवस्थित अलटीपलटी करून शेकतासुद्धा येतात. त्यामुळे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. तर पीठ चांगलं मुरलं आहे. आता आपण इथे पोळपाटाला थोडंसं तेल लावूया, परत पीठ मऊ करून घेऊया आणि जेवढ्या आकाराचे तुम्हाला पराठे बनवायचे तेवढे याचे गोळे करून घ्यायचे. तर खूप पराठे मोठे नसतात किंवा खूप छोटे नसतात, मीडियम साईजचे पराठे आपण बनवून घेणार आहोत. तर इथे मी पराठ्यासाठी एक गोळा करून घेतला आहे. त्याला आता आपण कोरडं पीठ लावून घेतले आणि हलक्या हलक्या हाताने हा पराठा लाटायचा आहे, खूप दाब देऊन लाटायचा नाही. तर मीडियम असा आपण हा पराठा लाटून घेऊयात. तुम्ही पाहिलंच आहे ना याला स्टफिंग भरायची झंझट आहे ना पराठा फाटण्याची झंझट आहे. एकदम सिम्पली हा पराठा लाटला जातो. तर मीडियम असा मी हा पराठा लाटून घेतला आहे. तर अशा पद्धतीने हा पराठा आपण लाटला आहे. खूप मोठाही नाही, खूप लहान नाही, मीडियम साईजमध्ये हा लाटून घेतला आहे. आता वरून आपण चिली फ्लेक्स लावून घेऊयात, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि कसुरी मेथीसुद्धा. तुम्ही पीठ मळतानाच कसुरी मेथी टाकली तरीसुद्धा चालेल. तर आता इथे मी सर्व हे वरती लावून घेतले. आता आपण लाटण्याने हे दाबून घेऊयात आणि व्यवस्थित याला म्हणजे ते चिकटलं जाईल आणि पराठा भाजताना ते निघणार नाही. तर आपला इथे पराठा तयार आहे. आता आपण शेकून घेऊया. तवा गरम झाला की तव्यावरती थोडंसं तूप लावून घेऊया आणि हा पराठा तव्यावरती टाकून घेऊयात. तर थोड्या वेळाने आपण हा पराठा पलटी करून घेऊयात. एक साईड याची थोडीशी भाजली की आपण पराठा पलटी करायचा आहे. हा पराठा जेवढा खरपूस लालसर भाजेल तेवढा चविष्ट लागतो. तर आपण थोडंसं याला फिरवून घेऊयात म्हणजे सर्व बाजूनी हा पराठा एकसारखा भाजला जाईल. आता याच्यावरती तुम्हाला जे आवडतं तेल, तूप, बटर काहीही लावू शकतात. तर खालची साईड भाजली की परत पराठा आपण पलटी करून घ्यायचे आहे आणि याच्यावरती तूप लावून घ्यायचे. आणि पराठ्यांना तूप किंवा बटर लावलं तर त्यांची टेस्ट आणखीन डबल होते. लहान मुलांसाठी जर करत असाल तर तूप लावा किंवा बटर लावा, म्हणजे ते आणखीनच टेस्टी लागेल. तर आता आपण इथे तूप टाकून घेतले आणि हा पराठा खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. तर पराठा चांगला व्यवस्थित फिरवून भाजायचा आहे, म्हणजे तो सर्व बाजूंनी चांगला एकसारखा भाजला जातो. तर दोन्ही साईडला आपण तूप लावून घेतले आणि हा पराठा भाजून घेतला आहे. तर एकदम खमंग असा सुगंध येतोय पराठ्यांचा, कारण आपण हा पराठा खूप मस्त चटपटीत असा बनवलेला आहे. त्या दोन्ही साईडनी छान हा लालसर होईपर्यंत मी भाजून घेतला आहे. एकदम मस्त सुगंध सुटला आहे पराठ्याचा. आणि आपण याच्यामध्ये वरून कसुरी मेथीसुद्धा लावली आहे, त्यामुळे आणखीनच याचा खमंगपणा वाढलेला आहे. तर आता हा पराठा आपला दोन्ही साईडने चांगला भाजून झाला आहे. आपण हा पराठा प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे पहा, एकदम यम्मी दिसतोय ना. तर एकदम चटपटीत हा आपला आलू पराठा तयार झालेला आहे. दिसायला जेवढा भन्नाट दिसतोय, खायला तेवढाच चविष्ट लागतो. आणि पराठा भाजताना मीडियम गॅसवर भाजायचा, म्हणजे तो चांगला खरपूस भाजला जातो. तवा चांगला अगोदर तापवून घ्यायचा आणि नंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची. तर मस्त लालसर असा आपण हा पराठा भाजून घेतला आहे. तर आता आपण दुसरासुद्धा पराठा सेम अशाच पद्धतीने बनवून घेणार आहोत. तर आपण इथे गोल पराठे बनवतो. तुम्हाला त्रिकोणी किंवा चौकोनी जर पराठे आवडत असतील तसेसुद्धा तुम्ही बनवू शकतात. तर हा सुद्धा पराठा आपण मीडियम आकाराचा बनवून घेणार आहोत आणि याच्यावर सुद्धा आपण चिली फ्लेक्स, कोथिंबीर आणि कसुरी मेथी लावणार आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर ही प्रोसेस करू शकता, अदरवाईज स्किप करू शकतात. कसं असतं ना, कोणाकोणाला साधं सिंपल खायला आवडतं तर कोणाकोणाला चटपटीत चमचमीत खायला आवडतं, हो की नाही? तर इथे आता आपण हे सर्व लावून घेतले आणि लाटण्याने थोडंसं दाबून घेऊया, म्हणजे ते भाजताना निघणार नाही. तर हा सुद्धा आपला पराठा तयार झाला आहे. आता आपण भाजून घेऊयात. तर मगाशी काय झालं, जेव्हा आपण पहिला पराठा केला त्यावेळेस मी डाव्या हाताने तो पराठा टाकला आणि तो उलटा टाकून घेतला. आपल्याला उजव्या हाताने करायची सवय असते तर उजव्या हाताने बरोबर सरळ आपल्याला टाकता येतं. तर इथे मी डाव्या हातानेच तो पराठा उलटा टाकला. केव्हा केव्हा आपण एखाद्या वेळेस चपाती पहा डाव्या हाताने टाकतो, सेम तसंच माझ्याकडून होऊन गेलं. तर एका हातामध्ये उजव्या लाटणं होतं, त्यामुळे मी डाव्या हाताने टाकून घेतला. तर असं कधी कधी होत असतं, पण सॉरी बरं का तुम्हाला. तर इथे आपण हा दुसरा पराठा अगदी सरळ टाकून घेतला आहे बरं का. तर आता हा पराठासुद्धा आपण छान लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. तर थोडासा फिरवून घेतला पराठा, एक साईडने चांगला भाजला गेला आहे पहा. आता आपण दुसरी साईड पलटी करून घेतली आहे. आता याच्यावरती सुद्धा आपण तूप लावून घेऊया.
तर पराठ्यांना जरा जास्त तूप बटर लावायचं म्हणजे ते चांगले लालसर भाजले जातात आणि खायलासुद्धा भन्नाट लागतात. तर आता आपण दुसऱ्या साईडलासुद्धा तूप लावून घेऊया आणि हा पराठा दोन्ही साईडने लालसर होईपर्यंत चांगला भाजून घेऊयात. तर मस्त सर्व बाजूने चांगला हा फिरवून फिरवून भाजायचा. तर पराठा भाजून होतोय हे पहा. तर पराठा चांगला खरपूस आपण भाजून घेतलाय, आता काढून घेऊयात. तर इथे मी तुम्हाला दोन पराठे बनवून दाखवलेत, तर आहेत की नाही एकदम भन्नाट. तर अशा पद्धतीने आपण दोन पराठे बनवून घेतलेत. बाकीचे सुद्धा राहिलेले पराठे आपण असेच बनवून घेऊयात. तर एकदम मऊ लुसलुशीत असे आपण हे पराठे बनवून घेतलेत हे पहा. तर तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात. अगदी पोटभरीचा हा नाश्ता होतो. मुलांना खूप असे हे पराठे बनवून दिले तर आवडतील आणि डब्बासुद्धा संपवून आणतील. तर अशा पद्धतीने पराठे नक्की एकदा बनवून पहा. तर झटपट आपल्या इथे बटाटा पराठा तयार झालेला आहे. कशी वाटली ही रेसिपी तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.